Hello everyone and welcome back to my channel. तर ही आहे आमच्या किनवटकडची सकाळ आणि सकाळचे वाजलेले आहेत आत्ता सहा आणि आम्ही आज जाणार आहोत माहूरगड येथील रेणुका मातेच्या मंदिराच्या दर्शनासाठी. सो आजचा व्हिडिओ आहे तो सकाळपासूनच सुरू झालेला आहे, कारण आपल्या टिपिकल फॅमिलीमध्ये कुठंही बाहेर जायचं आहे म्हटलं की डब्बा बनवून घेणं हे काय कधी चुकत नसतं. तसंच आमचं पण आज झालं होतं, कारण सकाळी सकाळी आईनी आहे ना मस्त असा फोडणीचा भात बनवला आणि टोमॅटोची चटणी, आणि पप्पांची फरमाईश होती की टोमॅटोची चटणी त्यांना खायची आहे, म्हणजेच ठेचा, तर ते बनवून घेतला. आणि त्यानंतर मी बनवून घेतली होती आलूची माझीवाली स्पेशल भाजी. आणि एकीकडे एक जण पो चपात्या बनवत होतं, एकीकडे एक जण भाज्या बनवत होतं, त्यामुळे आहे ना सगळे कामं असे फटाफट होत होते. तेच जर एकावर पडलं असतं तर हे काय कामं पॉसिबल नव्हते. तरीही आपल्याला फॅमिलीमध्ये आहे ना सगळ्यांना सवय असते की कुठेही घेऊन जायचं म्हणजे असा आहे ना एक थैलाच तयार करतो आपण आणि ते संपवल्याशिवाय काय आपण बाहेरून येत नसतो बाबा. आता हे विषय बाजूला राहिला आणि हा आहे ना सकाळी सहा वाजल्यापासून उठून बसलेला आणि याने जो आज सकाळपासूनचा जो तांडव उभा केलेला आहे ना घरामध्ये, त्यानंतरची ही सिच्युएशन आहे. म्हणजे सकाळी सहा ते स सकाळी आठपर्यंत याने एकसारखा असा तांडव केलेला आणि त्यानंतर हा इतका छान असा शांत झालेला. तर याला आहे ना अशा खटाटोप उठाव चपात्या द्यायला पाहिजे. तर मी आहे ना आज मंदिरला जायचं होतं म्हणून अशी साडी घातली होती आणि नेहमीप्रमाणे मी काही इथं साडी आणि ब्लाऊज घेऊन आले नव्हते. तर हा आहे माझ्या आईचाच ब्लाऊज आणि साडी. सो आम्ही याला आहे ना काल फिटिंग वगैरे मारून आणली, तर तेव्हा कुठे मला आज फिटिंग आली. तर त्यानंतर ह्या दोघींचा असा ड्रेस घेतला होता, कारण मंदिरला जायचं होतं आणि इथं असे चटकपटक ड्रेस तर आपल्याला होणारच नाही, कारण तसे जर ड्रेस घातले ना तर लेकरं खूप जास्त चिडचिड करतात. आणि हा बघा आमचा हँडसम हिरो किती मस्त तयार झाला होता. आता एंडपर्यंत आहे ना ह्यांचं असं संपतच नव्हतं की काय टाकू आणि काय नाही. जायचं होतं आम्हाला चार ते पाच तासासाठी, पण ह्याचं काही भरणं संपतच नव्हतं. फायनली जसं तसं करत आम्ही निघालो. ऑलरेडी उशीर झालेला आणि त्यामध्ये आहे ना आमचं काही सामान भरणं संपत नव्हतं. तर आता हा आम्ही आहे ना गाडी वगैरे बुक केली होती. सो गाडीमधला हा आमचा व्ह्यू. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले पोहोचलो ते म्हणजे दत्त मंदिर येथील शिखरावर, म्हणजेच रेणुका मातेचं दर्शन घेण्याआधी आम्ही आहे ना दत्त मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आलो. आणि मंदिर खूप प्रचंड असं सुंदर बांधलेलं होतं, इतकं छान त्याला गोल्डन गोल्ड कलरचा टच दिलेला होता. तर खूप मस्त असं थोडा वेळ टाईम पण स्पेंड केला आम्ही. आणि आम्हाला आहे ना तिथल्या महंत महाराजांचं जे आहे ना ते दर्शन घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्हाला आहे ना दहा ते पंधरा मिनिट थांबावं लागणार होतं, कारण महाराज अजून बसले नव्हते मंदिरामध्ये. तर आम्ही ऑलरेडी खूप लवकर आलो, तर त्यामुळे आम्हाला थोडासा वेट करावा लागला. मग तोपर्यंत काय मी तुमच्या सगळ्यांसाठी आहे ना हा असा मंदिराचा पूर्ण व्ह्यू घेतला. तर खरंच सांगा मंदिर खूप सुंदर आहे ना.
तर मंदिर वगैरे सगळं पाहून झालं आणि त्यानंतर आम्ही ना थोडा वेळ वेट केला आणि मग आम्ही निघालो महंत महाराजांचं दर्शन करण्यासाठी. तर महंत महाराजांचं दर्शन घेतलं छान असं, कारण तिथं व्हिडिओ करणं अलाउड नव्हतं, तर मी काय तो व्हिडिओ घेऊ शकले नाही. पण आमचं दर्शन खूप छान झालं, कारण आता रश बिलकुल नाही आहे, कारण सुट्ट्या संपल्या आहेत आणि त्यामुळे आम्हाला इतकं शांतीत आणि छान असं दर्शन झालं ना, कुठंही आम्हाला रांगेत थांबावं लागलं नाही आणि काहीच नाही. तर खूप छान पद्धतीने आमचं दर्शन झालं. आणि आता वेळ होती जे आपण घरून सगळं असं बनवून आणलं होतं ना सकाळी पाच वाजल्यापासून, तर ते सगळं आता आपल्याला संपवायचं होतं. मग काय, आम्ही मस्त असं आहे ना ते संपवण्याच्या मार्गावर बसलो होतो सगळ्यांनी. आणि तिथं आहे ना महाप्रसादसुद्धा होता, तर वरण भाताचा सुद्धा प्रसाद तिथं मिळत होता. तर हे असा प्लेट भरून भरून आहे ना आम्ही प्र प्रसादसुद्धा फस्त केला. आणि याचं मस्त असं गार्डन असल्यासारखं फिरणं चालू होतं आणि ते सुद्धा बिना चप्पलचं. तर याच्या मागे सुद्धा आहे ना आम्ही एक दोन जण असेच फिरत होतो आणि व्हिडिओ घेत होतो. आणि फायनली येऊन आम्ही पोहोचलो होतो रेणुका मातेच्या मंदिराच्या बाहेर. आता आम्हाला चढायच्या होत्या एवढ्या सगळ्या ज्या आहेत त्या पायऱ्या. आणि हे आहे ना मंदिराच्या बॅक साईडकडून आता एंट्री झालेली आहे, कारण फ्रंट साईडकडून ना आता बांधकाम चालू आहे आणि त्यामुळे हे इथून जे आहेत ना एवढ्या पायऱ्या तयार केलेल्या आहेत. तर खरं तर मंदिराच्या पुढच्या साईडनी आहे ना एवढ्या पायऱ्या आहेत ना की आपण चालून चालून थकून जातो. आणि या साईडनी ना आम्हाला जाऊन आल्यासारखीच फिलिंग आली नाही, कारण खूप कमी पायऱ्या होतं आणि खूप कमी पण चढायला लागलं होतं. आणि त्यामुळे आम्हाला खूप असं शांतीत आणि खूप लवकर दर्शन झालं आमचं. तर इथं आहे ना तुम्हाला जर मीन्स एवढा स्टेप्स चढणं होत नसेल ना तर ही सुद्धा सुविधा अवेलेबल आहे. पैसे घेतात आणि तुम्हाला वरसुद्धा नेऊन सोडतात आणि परत घेऊनसुद्धा येतात. तर ही एक सिस्टीम ज्यांच्याने दर्शन घेणं होत नाही स्वतः पायी चालून, तर ते सुद्धा ही सिस्टीम इथं ना लागू करून घेऊ शकतात. आणि दुसरी म्हणजे आहे ना इथं हे अशा पद्धतीचे ना नवस फेडण्याची सुद्धा प्रोसेस आहे. म्हणजे नागवेलीच्या पानांवर आहे ना दिवे लावून जेवढ्या पायऱ्या आहेत ना तितक्या पायऱ्यांवर दिवे लावले जातात आणि स्वतःची जर इच्छा काही असेल ती पूर्ण झालेली असेल ना तर हे नवस येऊन इथं फेडला जातो, असं आहे. आणि हे बघा आम्ही असं खरं तर आम्ही आहे ना साडी घालून आल्यामुळे खूप जास्त त्रासून गेलो होतो आणि आता आम्हाला काही होतसुद्धा नव्हतं आणि हा काय माझ्याजवळ येत नव्हता आणि पप्पासोबतसुद्धा जात नव्हता, त्यामुळे त्याच्या मम्मीलाच त्याला घ्यावं लागलं. आणि सेकंड पार्ट म्हणजे की हा आहे ना कंटिन्युअस अशी जिद्द करत होता की पायऱ्या ह्यालाच चढायच्या. आता ह्याच्या पायऱ्यांनी आम्ही कितपत आणि किती वाजेपर्यंत ना मंदिराचं दर्शन केलं असतं बरं, तर थोड्या वेळाला एक सात ते आठ पायऱ्या ह्यांनी चढल्या ना, त्याच्यानंतर आम्ही फास्ट फास्ट निघालो, कारण तो काही ऐकायला तयार नव्हता. मग आम्ही असं दर्शनाला निघालो आणि हे आहे ना मंदिराचा पूर्ण गाभारा आहे. आणि त्याच्यामध्ये आहे ना पहिले जेव्हा आम्ही दर्शनाला यायचो ना तेव्हा काय असायचं की इथं भरपूर अशी वानरं असायची. आत्ता ती वानरांची संख्या खूप प्रमाणात कमी झालेली आहे, त्याच्यामुळे आपण शांतीनं दर्शन तरी करू शकत आहोत. नाहीतर पहिले आपण दर्शनसुद्धा करण्यासाठी आहे ना मीन्स आपल्या हातात काही दिसलं की ते ओढून घ्यायचे. आणि मेन आमचा रिझन होता रेणुका मातेला जाण्याचा, की ह्यां हा याच्या जन्माच्या आधी आहे ना पा चांदीचा पाळणा बांधायची अशी आम्ही नवस केला होता. तर तो नवस फेडण्यासाठी आम्ही आज गेलो होतो. तर आज फायनली तो नवस फेडला. आणि इथं आहे ना असं तुम्ही अभिषेकसुद्धा करू शकता. तर इथं आहे ना त्याच्यानंतर हे मंदिरातले जे सगळे महाराज आहेत ना ते पप्पांच्या ओळखीचे होते. तर त्यांनी देवीच्या जे ओटीचे नारळ असतात ना ते आम्हाला सगळ्यांना दिले, जेणेकरून आम्ही ते घरात ठेवू आणि सुख शांतीची अशी प्रार्थना करू. आता महाराजांचे आशीर्वाद घेतल्यानंतर आम्ही निघालो होतो आता खाली जाण्यासाठी, कारण आम्ही ऑलरेडी खूप थकलो होतो आणि त्यातल्या त्यात हा सुद्धा खूप जास्त चिडचिड करायला लागला होता. तर आम्ही म्हटलं आता याची चिडचिड अजून जास्त वाढायला नको, त्यासाठी आहे ना आम्ही तिथंच त्याचे थांबून जे आहे ना ते कपडे चेंज केले, कारण फुल स्लीव्सच्या कपड्यांमुळे तो जास्त चिडचिड करू लागला होता आणि त्यामुळे आम्ही त्याचे तिथंच कपडे चेंज केले आणि खाली जाण्यासाठी निघालो. आता माझे तरी महाराष्ट्रातले साडेतीन shaktipith कंप्लीट झालेले आहेत, तर तुमचे कंप्लीट झालेले आहेत की नाही हे सुद्धा मला कम कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही खाली जाण्यासाठी निघालो ना, तर खाली जाऊन थोडीशी शॉपिंग करण्यासाठी पाहत होतो. तर इथं पहा तुम्ही असे ना नारळावर ठेवण्यासाठीचे हे मुखवटे इतके सुंदर दिसत होते ना, तर त्यातले आम्ही सुद्धा घेतलेले आहेत. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. So bye everyone.